अजून किती वेळ लागते जी तुम्हाला सागरजी? जायचं आहे म्हणते तर पटकन जाऊ नाही जी मग उन्हीच्या पहिले. आ तशी तर दिवसभर ऊनच राहते म्हणा आता, पण पटकन जाऊ बा म्हटलं. चल ना, तैचे बसली तिथं तर काय करू राहिले आणि काय नाही त्या कॅम्प्युटरमध्ये तर. चल ना लवकर, चालन तसन तर.
हो थांब ना, जाऊ ना, थोडीशी थांब. तसंही मला याच्यावर काम आहे थोडंसं, प- दहा दहा पंधरा मिनिटं थांब. तुझी झाली का तयारी? तयारी झाली का तुझी झाली?
ह्यावेळेस मग साड्याच घेऊन देता का सागरजी तुम्ही? आ मी म्हणलं काही सोन्याचं गिन्याचं घेऊन दे ना मला अंगठी फंगठी एखादी चांगली, तेवढंच आपलंवालं हे राहते जी सेविंग. हा तेवढेच पैसे गुंतवले तर ते ना आता दिवाळीच्या निमित्तानं म्हणते दिवाळीच्या वेळेस सोनं खरेदी करावं म्हणते. आ तर एखादी अंगठी मंगठी दे ना दोन तीन ग्रामची करून, लहानशीच द्या.
दिवाळीच्या वेळेस सोनं खरेदी करा म्हणते? कोणत्या पंडितजीने सांगितलं तुले? आ दिवाळीच्या वेळेस सोनं खरेदी करायले? अहो दिवाळीत किती महाग राहते सोनं, सोनं महाग राहिले, राहू दे सध्याच नको करू. अंगठी पंगठी घेतो नंतर. काय अंगठी अंगठी लावून राहिली तर तुमच्या बायाचं मोठं दिवाळी आली, हे आली, कोणते सर्व दिवस सारखेच राहते तुम्हाला नाही? दिवाळीचंच कोणतं आहे तुमचं? घ्यायचं दिन ना घेऊन. थांब ना, आता संध्याचं लग्न राहील, पैसा आता बाबा मला मागत नाही का, माय द्यावं लागेल काही बाबा जवळ. मग असं करून करावं लागेल ना तिच्यावाले याले पैसे गिसे कमी पडता नाहीत ना. आता आखरीच लग्न आहे तिचंवालं, आपल्या घरचं आता आखरीचंच लग्न आहे संध्याचं, चांगलं करावं लागेल ना आपल्याला. मग कोणते लग्न आहे आपल्या घरी? झालं मग आखरीचं असल्यावर.
हं, म्हणजे तुम्ही देणारच नाही आहे मग मला. आणि जाऊ द्या, तसे मी पाहिलं तुमचं मन देते की नाही देत तर मला समजते घरी लग्न आहे म्हणून मी म्हणणारही नाही. तसंही बी तुम्ही मला काय दिलं की गळ्यातलं लंब दिलं ते बोलू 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 बोलू. आ मग काय दिलं तुम्ही मला? आ एक गोप करून द्या म्हटलं ते तर नाही झालं तुमच्याकडून करून देणं. कानातले आहे बाप्पा माझ्याजवळ आणि ते लंब आहे गळ्यातलं, ते किती दिवसाच्या बाद दिलं बोलू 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 करून द्या आले. आ आईनं टाकले काही पैसे आणि काही तुम्ही द्या आले. आई येते आणि मला म्हणते देव बाई म्हणते माझ्याजवळ ठेवाले आणि ठेवून देते त्याच्या याच्यात, तू बरोबर ठेवशील नाही म्हणते. मी काही एवढी लहान आहे का ठेवता येत नाही मला? आणि बाई म्हणते लग्न येऊ असलं तेव्हा घालत जा, आणि तोपर्यंत हे म्हणते असंच आपलं घालायचं म्हणते घरगुती. हा हे एक डोरलं आणि त्याच्याच मतानं वापरा लागते मला. आता त्या दिवशी गावाला गेलती मी आपल्या राहुलले भेटाले, तर तेव्हा कुठं दिलं म्हणजे त्यानं मी मागितलं म्हणून स्वतःहून त्याच्याच जवळ ठेवा लागते, मायवाला मला नाही देत. आ त्यानं करून दिलं म्हणून काय झालं, द्या आले आईनं दिलं करून तर.
काय बाया व्हायच्या बहीण मायली तर किटकिट रे, हा पैशी बडबड बडबड करून राहिली, माई इकडं काम करून राहिलं हे बी नाही समजत का तुला राणे?
सागर, ए सागर, झालं नाही का रे बाबू रे? काहीच तयारी करून बसलो बापा आम्ही. बापा काहीच तयारी करून बसलो म्हणजे जी सागरची आई येऊन राहिली का आपल्यासोबत?
हो आई, किराणा घ्यायला येऊन राहिली. किराणा लागन ना आता घरी, दिवाळी आहे तर. आणि ते संध्यासाठी दोन तीन साड्या घेणार आहे, ती जोडी एकही साडी नाही ना आता लग्न जुडलं तर. हा आता कोणी येते गीते, हा कोणी काका घेऊन येते, कोणी मामा घेऊन येते त्या पोराचा पोरगी पाहासाठी समजा. आता कोणी नाही कोणी येणारच ना, तिकडलं येतेस ना मग तर लागत नाही का मग साड्या तिच्याजवळ दोन तीन? आता तिच्याजवळ साड्या कुठं आहे? आई म्हणत होती का साड्या घेऊन द्यायच्या म्हणे तिला दोन तीन, तर मी म्हटलं चाल तुला घेऊन जातो बा.
असं म्हणजे तुम्ही म्हणून नेऊन राहिले मले नाही? मग तरी तर म्हणलं बाई एवढ्या अंगवणीनं कसं काय तुम्ही सकाळी सकाळी मले म्हणलं लवकर लवकर कामं कर आणि चाल म्हणून माझ्यासोबत साडी घेऊन देतो म्हणून तुले. आ आई येऊन राहिली, संध्या येऊन राहिली, संध्या ताई घे म्हणून म्हणलं तुम्ही नाही? आ असं म्हणजे दोघं जण नाही जायचं आपण, त्याच्यासोबत नेऊन राहिले आहे का नाही? मला बेकार वाटन बा, तुम्ही त्याच्यासोबत जा आणि मी राहीन एकटी म्हणून मला म्हणलं तुम्ही नाही का? स्वतःहून नाही नेऊन राहिले.
आता याच्यावरून किटकिट लागन का तुझी? म्हणजे नेलं तिकडून नाही टेन्शन आणि नाही नेलं तिकडून नाही टेन्शन. पागल बिगल झाली काय हो तू? हा घरचं सामान आणा नाही लागन का आता? तसंही जातच होतं ना, दहा दहा वेळा दहा चक्रा करू का आता मी? हा आईले न्या लागन, संध्यालाही न्या लागन, आता तिच्याच त्याला जायचंच होतं तर मी म्हटलं राणीला घेऊन मी येतो बा. हा सगळ्याचीच खरेदी होते, त्याच्यात तुला काय प्रॉब्लेम आहे आता?
नाही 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 मी किटकिट किटकिट नाही म्हणलं, मी कायले किटकिट म्हणलं की मी मी फक्त असंच म्हणलं की बा मग मला सांगितलं नाही तुम्ही. आ संध्याताई येत आहे, आई येत आहे म्हणून सांगितलं का? सांगायला नाही पाहिजे होतं का?
सांगितलं नाही सांगितलं त्याच्यात काय सांगितलं नाही सांगितलं बा म्हणून? नाही सांगितलं असतं तू आली नसती काय?
आ- आली काऊन नसती? आली असती मी, आ- आली असती.
चुपचाप बस. हा झाली असेल तुझी तयारी तर बाहेर जाऊन सोप्यावर बस, येतो मी लवकर.
बाबू सागर झालं नाही का रे बाबू? ते आला रे, काही तर करून राहिला रे बापू तिथं त्या कॅम्प्युटरवर काय करतन काय नाही तर चालणार रे बाबा कॅम्प्युटरवर मग करजो.
<laughs> कॅम्प्युटर नाही होईना हो आई, कॅम्प्युटर होईना होते हो. <laughs> झाली का तुझी तयारी? संध्याची झाली का तयारी? चला नाही का मग समोर मी येतो लगेच. ऑटो गिटो सांगितलं आहे मी, ऑटोवाल्याचा फोन यायचा आहे, थांबा मी येतो बाहेर.
<laughs> टॅम्पुटर कुठून आणलं का बाई टॅम्पुटर माझ्या सासून? <laughs>
काय हसून राहिली एवढी व? हा आता नाही म्हणता येत म्हणून म्हणलं बापा कॅम्प्युटर कॅम्प्युटर करून राहिली मध्ये तर. आई जे येते ते म्हणतो आता काही म्हणा, तू शिकलेली आहे, मी नाही आहे शिकली, एवढा हसा लागते का त्याच्यात? हा मला हसून राहिली तर.
आई जाय बरं बाहेर, तू जाय जाय या तुम्ही जाय. तिले काय म्हणून राहिली तू, काही तू म्हणताय तशीच ना, जाय.
हा उडा माय वजा आता.
पाहाय <laughs> तुम्हाला काही नाही म्हणलं, तुम्ही हसले पहिले तर हा? तुम्हाला एकही शब्द नाही म्हणला आणि मी हसली तर मला मला किती बोलून गेल्या त्या. <laughs> मग असंही बोलाव नाही का मग मी ना? सांगा बरं सागरजी.
काय बोलली हो तुला ते? काहीच नाही म्हणलं तिनं. हा बोलली बोलली करतो, चाल चल बरं झाली त्याची तयारी, चल मी ऑटोवाल्याला फोन करतो, चल बाहेर चल.
अरे एखादी पोरग मोरग पाय ना रे रोजानं. आ सूरज एखादी पाय ना आता ते लेकरू आहे, पोरगी आहे आपली रोशनी, ते करून करून किती करण बापा.
आणि काय म्हणते आपले ज्योतीले आणलं, तिले बी आता घर म्हटल्यावर आपलं डिलिव्हरीचं घर म्हटल्यावर थोडं हेच राहते काम. हा हे साफसफाई घराची, जाया जुया हे ते लागेच एखादी बाई सांगेन मी, पडदे मर्दे भांडे भांडे धुवाले. हा एखादी बाई सांगून देईन मी. हा भांडे कपडे गिपडे करासाठी थोडस मला सोबती होऊन जाते बा म्हणलं. पण हे घराची साफसफाई थोडीशी काढा लागल ना आपल्याला, एखादी पोरग मोरग पाय ना.
काहून बाबाच तर म्हणे आपल्या वावरातल्या गड्याले बोलावतो म्हणून. हा एक दिवस इकडं म्हणत होती ना, मग आणलं कोण नाही त्या गड्याले आपल्या?
हो त्या दिवशी म्हणलं होतं एक दिवस घेऊन येईन म्हणे त्याले, पण आता नाही म्हणते ते बाबाच नाही म्हणे. बोंड येऊन राहिले म्हणे पयाटीले, बोंड आलेला आहे, बोंड बोंड कापूस येऊन राहिला. आता ही दिवाळी झाल्यावर सीतादेवी करतो मी, दोन चार बायाला नेऊन सीतादेवी करा लागत नाही का. बोंड पंधरा खाते म्हणे, तर वानेर गिंदर येत राहते म्हणे, त्याले वेळ नाही भेटत म्हणे. तो इकडलं घरातलं करन का तिकडे यान म्हणे, हा खाऊ द्या लागन का म्हणे सर्व माल म्हणे, असं त्या बाप म्हणे त्या दिवशी. हा नाही म्हणे काल रात्रीच म्हणे. जामुंडा जामुंडा म्हणते ना रे, त्याले बोला ना तो तर करते. हा त्याला दोन तीनशे रुपये दिले तो तर करते रे.
अहो आई ते पेदाळ पोट आहे, त्याचं काय खरं आहे? इकडे झाडू मारता मारता कोण जर त्याला म्हटलं चाल का उठून नाही पाहिजे ते लगेचच मग.
अरे तर पूर्ण काम झाल्याशिवाय पैसे द्यायचे नाही त्याले. त्याला पहिले विचारून घे करत असन तर. आणि बाबू म्हणा पूर्ण पैसे झाले तर हे संध्याकाळी आजच्या आधी तू पैसे घेऊन घे म्हणा, पण काम पूर्ण हो झाल्याशिवाय पैसे देत नाही म्हणा, असं सांग त्याले. हो म्हणत असन तर घेऊन ये, नाही तर दुसरा बाई एखादी दुसऱ्या बाले भेटतेच नाही ना आता गावात पोरं.
बरं सांगतो मी, थांब काय तो सांगतो. कधी काढतो मग साफसफाई? उद्या काढतो का आज काढतो?
आज राहू दे, आज नको काढू, उद्या काढू. येत असन तर उद्या सकाळी बोलून घे त्याले, आठ नऊ वाजता बोलून घे, लागेच नाश्ता पाणी इकडेच करायला लावू त्याले. हा माई रूम कशी बी मी कानी रोशनी नन मिन नाही का कशी बी ते साफ केली आहे, काऊन का ज्योती आणायचं होतं ज्योतीले, तर त्याच्यामुळे पहिले साफसफाई करून ठेवली मी. त्या पोराच्या नाकातोंडात कायले हे धुड्डा जायन बा म्हणून मी पहिलेच हे करू. आणि ते दरवाजा लावून घ्या लागन, इकडली साफसफाई काढत काढली का उद्या तिच्यावाल्या रूमचा आपल्या ज्योतीच्या.
बरं सांगतो मग मी आज संध्याकाळी सांगतो त्याला मुंड्याले, आणि उद्या सकाळीच मग आठ नऊ वाजता इकडे बोलून घेतो, आहे का नाही?
नाही तर काय पट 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 झाडझुड असं मारणे. आ तू लागजो त्याले सोबती थोडसा.
हा बरं बरं ठीक आहे.
बाई वा निर्मला बाई.
आता हे आली का माझ्या डोकं खराब करायली बबिता, कायले आली आणि कायले नाही तर तिचंही मोठं झोमाडं नाही बाई मायावाल्या मांग. या बाई ये बबिता ये.
मावशी काकाच्या सोबत काय झालं होती वाला? हा भांडण <laughs> काल ऐकू येत होतं ना आम्हाला तिथं भांडीवर.
हो पोरी शपथ घेतली होती मांग, दोन तीन महिने पेला नाही दारू. आ पोरी शपथ घेतली तर काल आला कुठून आला कुठून नाही तर ढोकसून. बोलणार नाही का मग लेकरा शपथ घेते ना ढोकसून आल्यावर? त्याच्यासाठी झालं. एक चापटही मारली माझ्या गालावर नालाय का ना.
<laughs> मला काही म्हणतो का काकाजीले?
काय करू मग, डॉक्टर घेऊन नाचू ते काकाजीले, नालायक नाही म्हणत आहेस तसा तर.
तू तरी काय मजा कुडवतो तिची तर.
<laughs> मी काय मजा कुठे होतो. रोशनी कुठे गेली?
गेली त्या सासूचं घर राखाले, तिने मायच्या घरी गेल्याशिवाय गमतच नाही ना, दिवसातून एक वेळा गेल्याशिवाय राहतच नाही ते. गेली असं.
ना तिकडं अजून संध्याकाळी होऊन राहिली तर याचीच आहे. हे सोनवायरी होय का काय होय काय करा बाई आजकालच्या सोनवायरीचं काय माहित का बाप्पा. मायच्या घरी मायच्या घरी बरं आहे गावात आहे म्हणून.
त्या बहीण महाबीन तर आलीच नाही का ते अजून?
नाही याचीच आहे अजून. पिंकीला पाठवलं होतं मग आणि बोलवाले तर याचीच तर अजून अर्धा तास झाला तर कोणत्या गोष्टी चालू राहते मायले किचन कोणत्या नाही तर काय माहित.
बरं मी जातो, थांब तिला सांगतो कसं राहते, थांब.
आम्ही म्हटलं तू सिटीत जाशील का खरेदी की करायले जाशील तर मला सांगजो बा. मी म्हटलं पोट्टीले फरक मरक घेईन आले म्हटलं माझ्या लाडकी बहिणीचे. मला तर काही साडी होणार नाही बाई आता, लेकराचंच माग होईन हो. आ गे- गेलो दुकानात का आता मागच राहते बाई कपडे दिवायचे ना. हजार बाराशे रुपयाचा तिथंच का होते हो ड्रेस एखादी आपल्या पिंकीचा.
एवढा माग तरी काय घेतो, पाच सहाशे रुपयापर्यंत घेजो, एवढा तरी काय घेतो तर.
तर म्हणून मला एवढे नाही का भाव तोल समजत नाही, तू चाल जो बा म्हणलं त्यासोबत येईन मी.
हो ना, आता ज्योतीच्या पोराले काही नाही काही कपडे मपडे आणा लागन, अं, काही गळ्यातलं करा लागन त्याले, थोडस पदक मदक करा लागन ना बिचारे. आता घरात किराणा तिले आता रोशनीले घ्या लागन साडी, माय नातीले घ्या लागन कपडे घ्या नाही लागन का त्याले? आता कपडेच कपडे घेणे आहे ना, जाऊ नाही एक दिवस पाहू, टाइम आहे ना अजून, आज तेरा चौदा तारीख असेल ना.
हो तेरा तारीख जाशील तर सांग मध्ये मी येईन म्हटलं.
हो ना मग सांगीन ना. पंधराशे रुपये आहे काय मग त्याजवळ? तेवढेच आहे तुला लाडकी बहिणीचे आले तेवढेच. तेवढ्या ह्याच्यात काय होईल हो? किराणा घेशील का पोरीले कपडे घेशील का काय घेशील हो?
हं, आता त्या माणसानं तर काही दिलेच नाही, त्या माणसाचा धंदाच चालून नाही राहिला बरोबर. माझ्याजवळ आहे ना कामाचे एक दीड हजार रुपये ते, आणि हे दीड हजार रुपये असं याच्यात करा लागत. आ आता काय करावं, पंधराशे सोळाशे रुपयाचं किराणा सामान. मी तर काही साडी घेत नाही बाई, माझ्या पोरीला घेतो. आता काय करू मला आता नाही आहे तर मग घरातही लागते ना खायले. आता ते न- ऑक्टोंबर महिन्याचा भेटला असता तर थोडंसं अजून अं, हे हातभार झाला असता, पण ते नाही भेटले ना बिचारे.
आणि आण, जाऊ एक दोन दिवसात जाऊ, तोपर्यंत आले तर आले ते पैसे.
तर मस्त होते हो मग, बरंच होऊन जाईन फरायचं गिरायचं सामान घे, किराणा गिराणा अजून थोडासा जास्त आणता येईन.
बरं थांब, दोन तीन दिवसात जाऊस आपण, मी तुला सांगतोस.
बाई कॉलेजमध्ये जा ते एखादी ड्रेस मेस घेऊन घे जा, आम्ही देईन तुम्हाला हजार एक रुपये, तर ड्रेस घेऊन घे जा एखादी दिव दिवाळीला चांगलावाला.
कशाला मामी एवढा खर्च करता? आता मला माहित नाही का तुमची परिस्थिती? राहू द्या, माझ्याकडे तसे पण भरपूर कपडे आहे जे मला नाही पाहिजे. आणि तसंही पण नाही का पंधरा तारखेला मला सुट्ट्या लागणार आहे, तर मी सोळा तारखेला माझ्या घरी जाणार आहे.
घे म्हणते तर घे ना बाई एखादी ड्रेस हो सोनम, काहून नाही शिकत तो मामाकडून ड्रेसही नाही घेत का? आणि कुठं चालली तू? इथं हिची दिवाळी नाही करत का? त्या घरी चालली का तू दिवाळी करायला?
मामा मला सुट्ट्या लागणार आहे पंधरा तारखेला, आईसोबत बोलणं झालंय माझं वालं, तर मी तिकडे जाणार गावाकडे. आई म्हणे मामाकडून पैसे नको घेऊ म्हणे कपडे घ्यायला, मी तिकडंच घेऊन देणार म्हणे, मामाला नको मागू म्हणे तू म्हणे. तर आईनंच सांगितलं मला नका घेऊन देऊ.
एवढी हुशार झाली का तुम्ही माय? त्याचा बरं फोन माझ्याजवळ. हा का तिचा वाला मामा का एवढा गरीब आहे का तिला हजार दोन हजाराचा ड्रेसही नाही घेऊन देऊ शकत का मी तुले? हा त्याचा वर चारूले फोन लावून माले बोलायचं आहे तिच्यासोबत.
नाही नाही मामा, तसं नाही, आईनं नाही म्हटलं, मीच म्हणत आहे की मला नाही घ्यायचे बा कपडे, अन नंतर मग केव्हा पण घेईन मी, आताच नाही घ्यायचे मला दिवाळीला, माझ्याकडे भरपूर आहे. तसं गिसं नाही मामा, आईनं वगैरे तसं गिसं काही नाही म्हटलं. तुम्ही काहून घेऊन नाही देऊ शकत का मला? घेऊन देऊ शकता ना, मी दोन काहून तीन हजाराचे मागित तुम्हाला, असं थोडी ना. पण मला नाही घ्यायचे आहे मामा सध्याच. आता इथंच आहो ना मी, इथूनच करून राहिली ना कॉलेज, मग कशाला नंतर मला लागले तर दे जा तुम्ही.
काहून असं करता जी तुम्ही सोनम? आ घे म्हणते मामा तर घे जा ना. आ जास्त नाही, हजार दीड हजाराचाच घे जा लागेस.
नाही मामी, तशी गोष्ट नाही आहे, आताच घेतलं पाहिजे असं काही जरुरी आहे का? आहे ना, मी इथंच आहे ना, नंतर केव्हा घेऊन दे जा तुम्ही. आता मला दिवाळीला आई बाबा घेऊन देणार आहे, तिकडंच माझी दिवाळी होणार आहे, मी तिकडं दिवाळीला जाणार, नंतर केव्हा पण घेऊन दे जा तुम्ही. डबल डबल कपडे होईन का नाही, त्याच्यामुळे म्हटलं ना, माझ्याकडे ऑलरेडी कपडे भरपूर आहे.
बाबा तुम्हाला तर म्हटलं मी घ्या, नाही तर मग तुमची आई मलेच म्हणून माय पोरीले ड्रेस नाही घेतला काही नाही, असं नाही म्हणलं पाहिजे ना जी, म्हणून होय. आ घे ना एखादी ड्रेस.
घेईन मामी, मी नंतर घेईन, मला आता नका घेऊन देऊ तुम्ही.
बा बापा आता तुम्हाला काय वाटते तर मी तर म्हणून राहिली तुम्हाला घ्या बा म्हणून. आ जास्त माग नका घेऊ, हजारच रुपयाचा घ्या लागेस.
नाही नाही मामी, घेईन मी नंतर घेईन, मला नंतर घेऊन दे जा. आता सध्याच मला माहीत आहे ना तुमच्याकडे थोडी हे आहे तर.
ही परिस्थिती चालूच राहते मा हे दिवस, कधी कमी कधी जास्त. पैसा काय आज आहे उद्या नाही, असं थोडी ना. तू आमच्या परिस्थितीचा विचार काय नाही करतो बाई? हा घेऊन घे आता. आमच्या रोशनी असती तर काय रोशनी दिलं नसते का घेऊन? हा दिले असते.
मामा, मला माहीत आहे ना सगळं काही, पण मला सध्याच नाही घ्यायचे, मी नंतर घेईन ना, मी तुम्हाला म्हणीन ना स्वतःहून म्हणीन.
बरं ठीक आहे मग, तुला जसं वाटते तसं कर.
ए सोनम, तुम्ही नाही का जास्त त्या शीतल शीतलच्या घरी जास्त जाता बरं, कमी करा जा ना. ते पोरगी बरोबर नाही वाटू राहिली मला, ते गंगी भलेही म्हणत असं पण खरी गोष्ट आहे. आ ते जास्तच फोनवर दिसते बरं बोलतानी.
नाही मामी, तशी गिशी तर नाही यायची, मला तर कधी अशी वाटली नाही ते तशी.
काय नाही आहे म्हणता तुम्ही सोनम, दिसते ना खरंच ते बोलता गिलतानी, दिसत नाही तर काय? तुम्ही काय नाही कमी बोलत जा बरं तिच्यासोबत, कमी राहत जा सोनम. आ जास्त हे नका करत जाऊ बरं. अगं तुम्हाला का नाही कोणत्या लोच्या फोच्यात टाकून देईन बरं ते. आ आपली हे शीतल थोडीशी पोरगी अलगच दिसते मध्ये.
नाही व पोट्टी गिट्टी तर चांगली आहे हो तिची, अंदाज दिसत दिसत तर नाही होत तशी. हा माझ्यासोबत तर किती चांगली बोलते ते पोरगी. माय लागेच थोडीशी भांडाई आहे पहिलीपासूनच आहे, आपल्याला चालेलच गावाली माहित आहे. पण पोट्ट्या तसे चांगले आहे ना वळणाले, ती नाही पोट्ट्या चांगले आहे आपली, हे लहानही चांगली आहे. ते संगीता कविता त्या दोघी पोरी चांगल्या आहे हो तिच्यावाले मोठ्या बहिणी. हे शीतलही चांगली आहे, काऊन अशी मानतो हो तिले?
नाही नाही बोलते गेलते चांगली जिथे, पण ते का नाही आता इथल्यात नाही का पंधरा वीस दिवस झाले नुसते सारखी का त्या मंदिराच्या भोवताल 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 बोलता, रात्री बोलताना दिसते मला दिसली. त्या दिवशी मी साखर आणायला गेलती का नाही तर लपून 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 हरू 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 बोलून राहिली होती. काय बोलून राहिली आणि कोणासोबत बोलून राहिली आणि काय माहीत का त्या मंदिराच्या वाट्यावर बसत जाते एकटीच आणि बोलत जाते. म्हणून म्हटलं यायले का जास्त काही संपर्क ठेवायचा नाही बा त्या पोरीसोबत.
नको बोलत जाऊ रे बा सोना मग जास्त तिच्यासोबत, त्या पोरीसोबत. हा, नको राहत जाऊ, जाऊ दे. हा तू उद्या कशानं काही झालं तर त्या बाप आम्हालाच म्हणन ना, तुझी माय आम्हालाच म्हणन रे बा. आमच्या भरशावर आहे रे बा तू इथं. हा सोना.
बोलायचं पण का नाही एकदम नाही बोलायचं. आता ह्यावाल्या सोनम नाही का रोजच्या रोज रोजच्या रोज तिच्या घरीच जाऊन दिसते, तिच्या घरीच दिसते, म्हणून म्हटलं यायले थोडं कमी करा बा, नाही तर यायले येईन माया राग, मामी काय म्हणते म्हणून, नाही का सोनम?
नाही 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 जी मामी, मला कशाला येणार तुमचा राग. ठीक आहे ना, मी कमी करते बोलणं तिच्याशी.
तुमच्या चांगल्यासाठी सांगतो हो बाई हो सोनम. हा उद्या कशानं काही झालं तर तुमच्यासोबत राहत होती, तुमच्यासोबत राहत होती असं होईन ना बाई. मग असं व्हायले कायले मग बिनफालतू थोडं दूर दूरच राहा. बोलल्याशीन बोलायचं कॉलेज पुरतं ठेवायचं, घरी आल्यावर काही जास्त एवढं काही संपर्क ठेवायचा नाही बाई, नाही का?
हो ठीक आहे ना.